जय हिंद साथियो, आपल्याकडे निवडणुका झालेल्या आहेत, पण परिस्थिती अशी आहे की सरकार कोणाचं येणार, कारण लोकशाहीमध्ये संख्येला महत्त्व असतं. जो मॅजिक फिगर जी असती ती मॅजिक फिगर नेमकी कोण गाठेल अशी आजची आपली परिस्थिती आहे. सरकार एन डी एचं येईल की इंडिया आघाडीचं येईल, याही व्यतिरिक्त एक पर्याय असू शकतो असं मला वाटतं. ज्याप्रमाणे आपल्याकडे भारतीय राजकारणामध्ये शरद पवार साहेबांना चाणक्य म्हटलं जातं, तर या शरद पवार साहेब आता कुठली रणनीती करतात याकडे सर्व भारतीय विचारवंतांचं, राजकारणी लोकांचं लक्ष लागून आहे. इंडिया आघाडीचं सरकार करण्यासाठी माननीय शरद पवार साहेबांवरती जबाबदारी सोपवलेली आहे अशी माहिती आहे. परंतु एकंदरीत परिस्थिती बघता काँग्रेसची जी संख्या आहे ती नव्याण्णव आहे आणि बी जे पीची जी संख्या आहे ती दोनशे चाळीस आहे. अशा परिस्थितीमध्ये एक number party B J P भारतात आहे, दोन नंबरला काँग्रेस आहे आणि तीन नंबरला उभारून आलेली पार्टी म्हणजे समाजवादी पार्टी अखिलेश यादव. त्यानंतर ममता बॅनर्जी आहेत, स्टॅलिन आहेत, चंद्रबाबू नायडू आहेत, नितीश कुमार आहेत. असे असंख्य पक्षांचे थोडे थोडे का होईना खासदार निवडून आलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाला ही अशी संधी ही घ्यावीच लागणार आहे की या संधीचं प्रत्येकाला वाटेल की सोनं केलं पाहिजे. असं भारतामध्ये राजकारण्यांमध्ये म प्रत्येकाला महत्त्वाकांक्षा असते की मला पंतप्रधान व्हायचं आहे, मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. तर अशी संधी चालून आलेली असताना अखिलेश यादव ती संधी सोडतील असं मला वाटत नाही. त्याचप्रमाणे ममता बॅनर्जी असेल, त्यांनाही प्रधानमंत्री होण्यास महत्त्वाकांक्षा असणार आहे. त्याचप्रमाणे नितीश कुमार असतील, चंद्रबाबू नायडू असतील, स्टॅलिन असतील किंवा आपले भार महाराष्ट्रातील शरद पवार साहेब असतील, या सर्वांना कुठे ना कुठे पंतप्रधान होण्याची महत्त्वाकांक्षा नक्कीच असणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे शरद पवार साहेबांनी मोठ्या प्रमाणात जुळवाजुळव करण्याची निर्णय, एकमेकांशी बोलण्याचा, डिस्कस करण्याचं काम सुरू आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील का हा प्रश्न आहेच, किंवा एन डी ए सरकारकडून जे एन डी एचे घटक आहेत ते एन डी एसोबत राहतील का? कारण गेले दहा वर्षामध्ये या सर्व घटक पक्षांना बी जे पीकडून कुठल्याही प्रकारचं महत्त्व देण्यात आलेलं नाही, त्यामुळे हे त्यांच्यासोबत राहतील का हा एक प्रश्न आहे. मग ते स्टॅलिन असतील, चंद्रबाबू नायडू असतील, नितीश कुमार असतील, अशा असंख्य घटक पक्ष हे जे एन डी एमध्ये आहेत, त्याचबरोबर जे एन डी एमध्ये नसतील आणि इंडिया आघाडीमध्ये जे घटक नव्हते असे जम्मू काश्मीरमध्ये असेल किंवा आसाममध्ये, बिहारमध्ये अनेक असे घटक आहेत, घटक पक्ष आहेत, त्यांचे एक एक दोन दोन तीन तीन पाच पाच खासदार निवडून आलेले आहे. चिराग पासवान असतील बिहारमधून, त्यांचे पाच खासदार आहेत. एन डी एसोबत जरी असले तरी देखील ते एन डी एवर, बी जे पी सरकारवरती देखील ते नाराज आहेत. अशाच प्रकारे ममता बॅनर्जी आणि सप समाजवादी पार्टी हे काँग्रेसचं सरकार व्हावं असं त्यांची अपेक्षा नसणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात काँग्रेस ही मोठा पक्ष म्हणून पुढे आलेला आहे आज लोकसभेमध्ये. त्याचप्रमाणे यू पीमध्ये देखील काँग्रेसला सहा जागा मिळालेल्या आहे. त्यामुळे समाजवादी पार्टीच्या अखिलेश यादवना सुद्धा मान्य होणार नाही की इथे काँग्रेस पार्टी वाढावी. त्यामुळे एकंदरीतच अखिलेश यादव, ममता बॅनर्जी, स्टॅलिन, चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या सर्वांच्या एकत्रित मिळून जरी आपण संख्या केली आणि एन डी एच्या घटक पक्षांचा जर विचार केला तर एक तिसरी आघाडी ह्या भारतामध्ये उभी राहू शकते. तर तिला नाव काय असेल ते सांगता येणार नाही, परंतु ही तिसरी आघाडीमध्ये कमीत कमी दोनशे तीन खासदार हे आहेत आणि अशा असताना दोनशे तीन खासदार आणि काँग्रेसने जर या दोनशे तीन खासदारांना ती या तिसऱ्या आघाडीला पाठिंबा देऊन तर तीनशे चारपर्यंत ही संख्या जाऊ शकते आणि तिसऱ्या आघाडीचं सरकार भारतामध्ये स्थापन होऊ शकतं, अशी परिस्थिती आजची आपल्याला दिसून येत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस का पाठिंबा देईल तिसऱ्या आघाडीला? तर काँग्रेस देखील या बी जे पी सरकार, मोदी सरकार देशाला नको आहे, त्यांनी केलेली एकाधिकारशाही सगळ्या संस्था ताब्यात घेतलेल्या आहे, शासनातील सर्व अधिकाऱ्यांना ताब्यात घेण्याचं काम बी जे पी सरकारच्या काळात झालेलं आहे. त्यामुळे काँग्रेसला देखील बी जे पी सरकार सत्तेवरती यावं असं वाटत नाही. त्यामुळे देखील काँग्रेस सरकार या तिसऱ्या आघाडीला पाठिंबा निश्चितपणे बिनशर्त देऊ शकतं आणि तीनशे तीनचा आकडा हा मॅजिक फिगर ही गाठली जाऊ शकते आणि तिसरी आघाडी या भारतामध्ये तिसऱ्या आघाडीचं सरकार स्थापन होऊ शकतं. आणि या तिसऱ्या आघाडीचे पंतप्रधानपदी कोण विराजमान होईल हे सांगता येणार नाही, परंतु शरद पवार असू शकतात, स्टॅलिन असू शकतात, चंद्रबाबू नायडू असू शकतात, नितीश कुमार असू शकतात किंवा सगळ्यात मोठा पक्ष जर काँग्रेस आणि बी जे पी नंतर जर असेल तर तो अखिलेश यादवांचा आहे, समाजवादी पार्टी. तर अखिलेश यादव देखील पंतप्रधानपदी विराजमान होऊ शकतात, अशी एकंदरीत ही भारताची सध्या परिस्थिती आहे. त्यामुळे तिसरी आघाडीचे सरकार येण्याची शक्यता भारतात नाकारली जाऊ शकत नाही, असा माझ्या एक अभ्यासातून मला असं वाटतं. आपलंही मत आपण निश्चितपणे कमेंटमध्ये सांगू शकतात. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.